भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. डाएट प्रेमीसाठी आज खास मस्त खुराक आणलेला आहे हेल्दी. तर एक वाटी घेतलेले बारीक कट केलेला कोबी. आता त्याच्यामध्ये घालू एक वाटी डाळिंबाचे दाणे, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी घालू गाजर बारीक कट केलेला, अर्धी वाटी काकडी, एक मिडियम कांदा. आता घालू त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरेपूड. मिरेपुडानं तिखटपणा तर येतोच, पण पचनासहीच हलका असतो. आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा घालू त्याच्यामध्ये पिठी साखर, अर्धा लिंबाचा ज्यूस घालून घेऊ. आणि लेमन ज्यूसमुळं खूप टेस्ट भारी येते त्याला. आता तुमच्या खिशाला परवडणारा हा मेनू आहे आणि एकदम हेल्दी तर आहेच, भरपूर असा कॅलरीज असलेला. आणि ज्याला शुगर असेल, वजन कमी करायचं असेल, ज्याला वजन वाढवायचं असेल तर त्यांच्यासाठी हा खुराक आहे. आणि एक डिशवर तुम्ही खाल्ला तर दिवसभर भूक देखील लागणार नाही. मस्त इथं कलरफुल हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि आता काढून घेऊ डिशमध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.